अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुम्हा सर्वांना राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तेवीस एप्रिलला आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला प्रत्येक वर्षी येत असते आणि आपण ही चैत्र पौर्णिमेला येणाऱ्या दिवशी आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. आणि ह्या हनुमान जयंतीला आपण जर काही विशेष सेवा जर केल्या, उपाय केले, तोडगे केले तर आपल्याला त्याचं निश्चित फळ मिळत असतं. मी हे जे उपाय सांगते, सेवा सांगते, तोडगे सांगते, हे वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. त्यामुळं नक्की तुम्ही हे उपाय मनापासून करा. बघा, आपल्या घरामध्ये मुलांची लग्न होत नाही आहेत, मुलांना नोकरी लागत नाही आहे, मुलं चांगल्या मार्काने पास झालेत पण त्यांना नोकरीच मिळत नाही आहे, चांगली नोकरी आहे, लग्न होत नाही आहे, नोकरी लागले पैसा आहे तो टिकत नाही आहे, घरात वारंवार भांडणं होतात, घरात वारंवार आजारी पडतात, मुलं सतत रडतात, काही ना काही अडचणी ह्या घरामध्ये असतात. त्यावेळी आपण काय करतो, एखाद्या कुंडली बघणाऱ्याकडे जातो आणि ती कुंडली दाखवतो आणि आपल्याला ती कुंडली दाखवल्यानंतर तो जो कुंडली बघणारा पुजारी, गुरव, भटजी असतो तो हजारो रुपये खर्च करून शांती करायला सांगतो किंवा अंगठी घालायला सांगतो. तर हे आपल्याला न करता मी ज्या सेवा, उपाय, तोडगे सांगणार आहे हे घरच्या घरी तुम्ही करू शकता कमी खर्चात. तर हे उपाय तुम्ही करा, मनापासून करा, विश्वास ठेवून करा, श्रद्धा ठेवून करा. माझा उपाय केला तर मला फरक पडेल का, मी करू का उपाय, त्याचा फायदा होईल का, करू का नको, असं न करता तुम्ही हे उपाय मनापासून करून बघा. तुम्ही, मी सांगते, तूप खाल्ल्यानंतर लगेच रूप येत नाही, त्यामुळे हे उपाय तुम्हाला मी सांगते हे सतत करत राहा, त्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होईल. उपाय काय आहे बघा, हनुमान जयंतीला हनुमानां हनुमान जी आहेत ते रामाचे निस्सीम भक्त आहेत आणि त्या दिवशी हनुमानांना रामाची जर सेवा केली, राम रक्षा वाचलं, रामाचं नामस्मरण केलं तर हनुमानांना ते खूप प्रिय होईल, हनुमानांना ते आवडेल आणि हनुमान आपल्याला नक्कीच त्याचा आशीर्वाद देतील. बघा, आपण त्या दिवशी हनुमान चालीसा वाचायचीच आहे, पण राम रक्षा वाचायची आहे, राम रामाचा जप करायचा आहे, राम मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला एक मी सेवा म्हणजे एक उपाय सांगते. एक तुळशीचं पान घ्यायचं आणि हे तुळशीचं पान जे आहे त्याच्यावरती लाल चंदन किंवा किंवा पिवळ्या चंदनानं तुळशीच्याच काडीनं श्रीराम लिहायचं त्या पानावरती. आणि हे पान तुम्ही हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करायचं. तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असेल, मग नोकरी संदर्भात असेल, लग्न संदर्भात असेल, पैशा संदर्भात असेल, प्रमोशन संदर्भात असेल, एक्झाम संदर्भात असेल, कुठल्याही संदर्भात असेल, तर तुम्ही हे पान तिथे चरणाजवळ अर्पण करताना, हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करताना ती इच्छा बोलायची आणि ते पान अर्पण करायचं. हनुमानांच्या समोर बसून हनुमान चालीसा, रामरक्षा म्हणायची, रामाचा जप करायचा आणि मग घरी यायचं. हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुमच्या आयुष्यात नक्की फरक पडत जाईल. कारण हनुमानांना जेवढी तुम्ही जास्तीत जास्त रामाची सेवा कराल तेवढं आवडतं. त्यामुळं तुम्ही केलेल्या सेवेचं फळ निश्चित हनुमान तुम्हाला आशीर्वाद देऊन तुमच्या इच्छा पूर्ण करणारच. हा माझा छोटासा उपाय जो आहे हा तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. घरच्या घरी कमी खर्चातल्या सेवा मी सांगते, ह्या निश्चित करा आणि तुम्ही फरक बघा. मी सांगत असते वारंवार, उपाय हे सारखे सारखे करा. एकदा केल्यानंतर लगेच फळ मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका. जास्तीत जास्त करत राहा, तुम्हाला निश्चित फळ मिळेल. कुठलीही मी सेवा सांगितलेली अंधश्रद्धा नाही, तर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार आहे. त्यामुळं नक्की या सेवा करत राहा आणि तुमचं आयुष्य सुखी समाधानाचं आनंदाचं हो एवढीच माझी इच्छा आहे. आणि तुम्हा सगळ्यांना ह्याचा फळ मिळणारच. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.